जय जिजाऊ SMS Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक 10 जुलै रोजी बीडमध्ये मराठ्यांची अक्षरशः त्सुनामी आली. बीडच्या रस्त्यावर जिकडे पाहाल तिकडे 18 पगड जातीतील सर्व समाज बांधव जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये उतरले होते. यामध्ये महिलांची संख्यासुद्धा लक्षणीय होती. तसेच या ठिकाणी जमलेल्या बांधवांच्या पेयजलाची व्यवस्थासुद्धा महिलांनी केलेली होती. आपण बघू शकता, पाण्याच्या बाटला वाटप करताना किती आत्मीयतेने महिला वर्ग या ठिकाणी पाणी वाटप करत आहे. बीडमधील सर्व रस्ते भगवे झेंडे, पिवळे झेंडे तसेच निळे झेंडे यांनी फुलून उठले होते. तसेच मुस्लिम बांधवसुद्धा जरांगे पाटलाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात जमले होते. मराठा समाजाच्या हक्काचे OBC आरक्षण मराठ्यांना लवकरात लवकर द्या, अन्यथा मराठा समाज 18 पगड जातीतील सर्व बांधवांना सोबत घेऊन स्वतः देणारा बनेल, असा निर्वाणीचा इशारा बीडमधून जरांगे पाटलांनी दिला. कालच्या सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीला विरोधी पक्षातील महत्त्वाचे नेते गैरहजर असल्याबाबत जरांगे पाटलांनी आक्षेप व्यक्त केला व महाविकास आघाडी आणि महायुती हे दोघेही समाजाची फसवणूक करत असल्याची भावना व्यक्त केली. बीड जिल्ह्यात तसेच महाराष्ट्रातील इतर कोणत्याही भागामध्ये जर एखादा नेता मराठा समाजावर अन्याय करत असेल तर त्या नेत्याला कधीच गुलाल लागू न देण्याची शपथ या प्रसंगी जरांगे पाटलांनी घेतली. जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा आशयाच्या घोषणा मुस्लिम बांधवांनी सुद्धा दिल्या. त्यामुळे जमलेल्या सर्व समुदायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह संचारला होता. एवढी भव्य आणि दिव्य रॅली बीडमध्येच काय, आम्ही आयुष्यामध्ये कधीच बघितली नव्हती, असे ज्येष्ठ मंडळींनी सांगितले. मराठा आरक्षणाविषयी अपडेट जाणून घेण्यासाठी SMS Maharashtra चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा व शेअर करा. धन्यवाद.